बरोबर राहा, तिच्याबरोबर झोप, जेव आणि ते झोप. भगवान परमात्मा गाळात खटकन हसला, वा वा वा, मला तर राधेची भेट होणार. भगवान परमात्माने जावं, राधाला भेटावं. राधेने ओळखलं, अरे एवढी सुंदर कुठून आलीस तू? माझ्या भगवान परमात्म्याने राधेला सांगावं, मणियार का भेस बनाया बनाया, काना चुडिया बेचने आया. भेस बनाया बनाया, काना चुडिया बेचने आया. मणियार का भेस बनाया बनाया, काना चुडिया बेचने आया. काना चुडिया बेचने आया, काना चुडिया बेचने आया. मनियार का भेस बनाया बनाया, काना चुडिया बेचने आया. मनियार का भेस बनाया बनाया, काना चुडिया बेचने आया. मण्यारचा भेस घेतलं, कासरणीचं रूप घेतलं आणि तो बांगड्या विकण्यासाठी आला. कशासाठी? माझ्या राधेला भेटायला आला. सीते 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 राम से मिला, भजन करा. सीते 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 राम से मिला दे. बोला. सीते सीते राम से मिला. सीते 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 राम से मिला दे.
सीते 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 राम से मिला.
राधे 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 किशन से मिला दे.
राधे राधे राधे
राधे राधे राधे किशन से मिला दे.
राधे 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 कृष्ण से मिला
सीते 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 राम से मिला दे.
सीते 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 राम से मिला.
सीते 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 राम से मिला दे.
सीते
अशा प्रमाणे माझ्या भगवान परमात्म्यानं त्या भक्तासाठी रूप घ्यावं आणि भेटण्यासाठी यावं. एवढा उतावीळ माझा भगवान परमात्मा व्हावा. माय बाप लक्षात घ्या, आपल्यासाठी सुद्धा भगवान परमात्मा धावत येणार. पण त्याप्रमाणे तुमच्या आमची सुटी आरोळी, तुमच्या आमची हाक सुद्धा त्यापर्यंत ऐकायला गेली पाहिजे. द्रौपदी माता सुद्धा कशी हाक मारली, कोठे गुंतला असी द्वारकेच्या राया, वेलका सकयाला वेला, तशी हाक तिथे पोचली पाहिजे. हाके सरसी उडी हाक मारली प्रल्हादाने, भगवान परमात्मा नरसिंहाचा अवतार घेऊन धावत आला. तसे हाक तुम्ही आम्ही त्या भगवान परमात्माला घातली पाहिजे. तुमची आमची हाक फक्त आपल्या संसारापुरती आहे. तुमच्या हाक जो नश्वर संसार आहे त्याच्यासाठी आहे. तो शाश्वत भगवान परमात्मा आहे त्याच्यासाठी हाक नाहीये तुमची. विठाला विठाला. पारखी अशी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील, आता कैची जाऊ घरा, नोहे बरा हा लौकिक. प्रत्येक जण संशय घेणार. मग मी सांगू काय, बाजाराला विकया निघाली, दही दूध ताक आणि लोणी. मी सांगणार, जर माझ्यावरती जर कोण संशय घ्यायला लागला ना, माझ्यावरती जर कुठे खात असतील ना, तर मी त्यांना काय करणार, मी त्यांना सांगणार की माझ्या भगवंताने माझं चित्त हरण केलं. मी जो काय विकायला बाजारात आलेला आहे ना, तो माझा भगवान परमात्मा कसा आहे, माझ्या नामात कत्ती आहे, शास्त्राधिक आहे. बाजाराला विकया निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. बाजारामध्ये जो दही दूध मी विकायला आले ना, माझ्या दुधामध्ये पाणी नाहीये. जसं तुम्हाला मला आमच्या संत महात्म्याने जे नाम दिलंय ना, जे तत्व दिलंय ना, ते खरं आहे. त्या तत्वाची जाणीव ठेवा आणि त्या श्रीकृष्ण भगवंत परमात्माला जाणून घ्या, त्या रामप्रभाला जाणून घ्या. तुम्हाला ज्याप्रमाणे गवळणीची अवस्था झाली ना, त्याप्रमाणे तुमची तुमची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा माझ्या भगवान पांडुरंग परमात्माचं भजन करू. विठोबा रखुमा. हा बोला, टाळी वाजवा, टाळी वाजवा.